नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडिलकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटबद्दल आता काही वेगळं सांगायची गरज नाही. आपण जवळपास शंभर व्हिडिओ आता या चॅनलवर सादर केलेले आहेत आणि या प्रवासात तुम्ही माझ्यासोबत आहात आणि त्याबद्दल तुमचे खरं तर मी सर्वांचे आभारच मानतो. आणि नेम ऑफबीटचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण थोडे वेगळे विषय मांडत असतो, कधी विचार प्रवृत्त करत असतो, कधी काही प्रश्न उपस्थित करत असतो, कधी माहिती देत असतो. त्याच मालेतील आज एक पुढचा विषय आहे, तो आध्यात्मिक दृष्टीने तुम्ही विचार करा, तो व्यावहारिक दृष्टीने विचार करा, तो तुम्ही आपण ॲनाटॉमी ज्याला म्हणतो म्हणजे वैद्यकीय भाषेत त्या दृष्टीने विचार करा किंवा त्याचं कारण शोधण्यासाठी काही तार्किक विचार करा, काही आपण म्हणतो सामाजिक सरमिसळ, सामाजिक घुसळण किंवा संवाद, व्यक्तीचा व्यक्तीशी, व्यक्तीचा इतरांशी म्हणजे कौ कुटुंबातल्या घ सदस्यांशी किंवा समाजात किंवा अनोळखी ठिकाणी किंवा इतर जणांशी जो संवाद होतो त्या संवादाच्या अनुषंगाने, दुसरी गोष्ट तो जो डोळ्यांनी पाहतो त्या अनुषंगाने, आणि तिसरी गोष्ट तो जो बोलतो आणि ऐकतो त्या अनुषंगाने. आता मी तुम्हाला जास्त कोड्यात टाकणार नाही आहे. माझा प्रश्न हे फक्त एवढाच आहे की आपलं हे शरीर आहे, आपलं पुरुषांचं असेल, स्त्रीचं असेल, आपला देह सगळ्यांचा जवळपास सारखा आहे. पुरुषांचा काही घटकांमुळे वेगळा, स्त्रियांचा काही घटकांमुळे वेगळा, तथ तथापि अंतर्गत रचना सर्वांची सारखीच आहे. आपण सर्व जन्म घेतो आणि मृत्यू झाल्यावर आपल्या सगळ्यांचं शरीराचं आपण दहन करतो आणि त्याच्यानंतर अस्थि राख होते. पण ह्या सगळ्या प्रवासात आपल्याला जो हा सांगाडा आणि त्याच्यावर जे त्वचेचं आवरण दिलं आहे त्या अनुषंगाने कर्मेंद्रिय आहेत आणि ज्ञानेंद्रिय आहेत. आता ह्याच्यामधली जी ज्ञानेंद्रिय आहेत म्हणजे कान असेल, डोळा असेल, त्याच्यानंतर मुख असेल, हे सगळे जे जे आपण पाहतो, ऐकतो, बोलतो, वाचतो, हा ह्यामध्ये काही ताळमेळ आहे, काही समन्वय आहे, काही सुसूत्रता आहे. आणि ही सूत्र सुसूत्रता असूनही त्याच्या त्याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला अप्रत्यक्षरीने सु अप्रत्यक्षपणे सूचित केल्यात, ते आपल्या लक्षात येत नाही पण त्या तिथे अस्तित्वात आहेत. उदाहरणार्थ आपल्याला कधी असा प्रश्न पडला आहे का की आपल्याला डोळे दोन का, तीन का नाही, इथे एक मधी का नाही, आपल्याला कान दोन आहेत, बरोबर आहे, मग ते आणखी दोन कान असे वर का नाही दिले, एक कान दोन कान आणखी खाली का नाही दिले, बरोबर आहे. आपल्या शरीराची ठेवण किती प्रमाणबद्ध आणि किती अचूक केले याचा आपण कधी अभ्यास केला आहे का? तो आपण कधी पुढच्या व्हिडिओत करू. परंतु दोन डोळे, दोन कान आणि एकच मुख असं का? दोन सुद्धा तोंड देता आली असती, ह्या तोंडाने एक बोलतोय, त्या तोंडाने दुसरं बोलतोय. खरं तर तोंड एकच आहे, पण लोक अनेक पद्धतीचं बोलून दहा तोंडाचा तो आहे असा समाजात एक वाक्प्रचार म्हणा किंवा म्हण रूढ झालेली आहे. रावणाला दहा तोंड होती किंवा ती व्यक्ती दहा पद्धतीचे बोलते, त्याला तिला दहा तोंड आहेत असं लोक म्हणतात, पण प्रत्यक्षात दहा तोंड असत नाही. तर आपलं एक मुख, आपले दोन डोळे आणि आपले दोन कान, ह्याचा कधी तुम्ही विचार केला आहे का की डोळे दोन का दिले, तीन नाही दिले, एकच नाही दिलं डोळे, कान दोन दिले, एक दिला असं तरी भागलं असतं, असं का दिलंय? कोणी म्हणेल एक डोळा निकामी झाला तर दुसऱ्या डोळ्याने पाहता यावं म्हणून, एक डोळ्याने बहिरा झाला म्हणून दुसऱ्या डोळ्याने ऐकता यावं म्हणून, अशा पद्धतीने देवाने दिलं आपल्याला, निसर्गाने दिलं, असं काय आहे का? तर जेव्हा आध्यात्मिकदृष्ट्या किंवा जेव्हा आपण तत्त्वज्ञानदृष्ट्या किंवा ईश्वराची रचना नैसर्गिकदृष्ट्या पंचमहाभूतांव भूतांद्वारे आपलं जे शरीर झालं आहे त्यांच्यादृष्ट्या जेव्हा आपण तार्किक आणि खोलवर विचार करायला जाऊ, त्याचा थोडक्यात सार असा असेल की तुम्ही जे बोलता त्याच्या दुप्पट पाहावं, जे बोलता त्याच्या दुप्पट ऐकावं, किंवा जे पाहताल त्याच्या निम्मच बोलावं, कारण तुम्हाला तोंड एकच आहे. जे ऐकताल त्याच्या निम्मच बोलावं, असा ह्याचा थोडक्यात अर्थ असेल असं मला वाटतं. लोक तोंड दिलंय म्हणून वाटेल ते बोलतात, वाटेल ते बरळतात, वाटेल तितके तास बोलत राहतात, याला काही अर्थ नाही आहे. ही बाष्कळ बडबड आहे. तोंडाच्या वाफा वाया घालवणं, दवडणं असं त्याला म्हणतात. दोन डोळे दिले, चांगलं योग्य नीतिधर्माला असेल योग्य ते पाहणे, निरीक्षण करणे, अवलोकन करणे, अशा अनेक गोष्टी डोळ्यांमध्ये डोळ्यांच्याद्वारे आपण करू शकतो. चांगलं तेच ऐकणे, चांगलं तेच कानावर घेणे, तोंडाद्वारे चांगल्या त्याच गोष्टी विधायक, चांगल्या, नीतिवान, परिपूर्ण, पुण्याच्या, जोडणाऱ्या, कुणाचंही मन हृदय दुखावर दुखावणार नाही अशा अशा गोष्टींना आपण महत्त्व द्यायला हवं. आपण तडकाफडकी काही गोष्टी बोलतो, काही लोक सुधारणा घडवून आणण्यासाठी, काही चांगलं होण्यासाठी ते बोलत असतील, त्यांच्या मनाचा तो हेतू नसतो किंवा ते बिंबीच्या देठापासून ते बोलत नाही, ते वरवरचं असतं, त्याचा हेतू तो तात्पुरता असतो की हे काम लवकर व्हावं, त्याच्याकडे आपण जास्त महत्त्व देण्यात अर्थ नाही. तथापि अंतःकरणापासून आलेल्या आशीर्वाद किंवा रागाच्या द्वेषाच्या पोटी आलेले तळतळाट हे मुखातून बाहेर पडतात, ते पडू नये. आपण नेहमी चांगलं ऐकावं, चांगलं बघावं आणि चांगलं तेच बोलावं. आणि हे सुद्धा प्रमाण निसर्गाने, अध्यात्माने, आपल्या संस्कृतीने ह्या किंवा देवाने ह्या शरीराच्या माध्यमातून आपल्याला समजून दिलेलं आहे की जेवढं बोलाल त्याच्या दुप्पट ऐका, किंवा जेवढं ऐकलं त्याच्या निम्मच बोला, जेवढं पाहिले त्याच्या निम्मच बोला, आणि बोलाल तर बोलाल चांगलं बोला. असं ह्या आपल्या शरीराचा दोन डोळे, दोन कान आणि एकच मुख असण्याचं एक तर्कशास्त्र आहे, एक तार्किक आहे, असं समजून घ्यायला काही हरकत नाही, असं मला या व्हिडिओच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगावंसं वाटतं. तुमचं याबाबत काय म्हणणं आहे? तुम्हाला हे पटतं का? किंवा तुम्ही काही वेगळं वाचलंय, वेगळं अनुभवलंय, तुमच्या निदर्शनास आलंय, तर ते मला जरूर कळवा. आपण त्याच्यावर आणखी एक नवीन व्हिडिओ बनवू किंवा तुम्ही बनवून सादर करा आणि ह्या ऑफबीटच्या प्रवासात सामील व्हा. समविचारी लोकांना, ज्यांना असे विषय आवडतात त्यांना ह्याच्यात गोळा करा, एकत्र करा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ह्या प्रवासात माझ्यासोबत माझे सहकारी व्हा. तुम्हीसुद्धा माझे वाटाडे व्हा, म्हणजे ही वाट चांगली सुकर होईल, सुफल होईल, असं मला या निमित्ताने म्हणायचं आहे. धन्यवाद. मी सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.